नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. kajalmaya ह्या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या आप्पांचा जो काही खून झालेला असतो त्यामुळे आप्पांची जी काही रूम आहे ती पूर्ण अगदी बारकाईने निरीक्षण करण्यासाठी पोलीस इन्स्पेक्टर काही कॉन्स्टेबल आणि हवालदारांना घेऊन इकडे ह्या आप्पांच्या घरामध्ये आलेले असतात आणि ते सर्वजण अगदी आप्पांच्या या खोलीची अगदी बारकाईने झडती घेत असतात आणि तेव्हा आबाची आहे ती सुद्धा जवळ उभी असते. नंतर इन्स्पेक्टर बोलतात की हे आप्पा जे आहे त्यांचं मूळ गाव कोणतं, ते नेमकं कुठून आलेत आणि यांचे नातेवाईक कोण, यांची जर माहिती कुणाला नाहीच आहे तर कसं त्यांचा शोध घ्यायचा. तेव्हा इकडे आबाची आहे ती इन्स्पेक्टरला बोलते की त्यांचे जे काही नातेवाईक जे आहे कधी नातेवाईक त्यांच्याकडे कधी आले पण नाही आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला ही माहिती देऊ शकत नाही असं आबा जे आहे ते इन्स्पेक्टरला बोलत असते. त्यावर इन्स्पेक्टर बोलतात की खूप अवघडच आहे मग शोध घ्यायचा. तेव्हा आता आप्पांच्या रूममध्ये खूप अभ्यासाची पुस्तकं जी असतात ती सर्व पडलेली असतात. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की हा काय कचरा आहे इथे. तेव्हा इकडे आबा बोलते की अहो तुम्ही असं या गोष्टींना कचरा म्हणू नका, ही आप्पांची पुस्तके आहेत सर्व, असंही आबा त्या इन्स्पेक्टरला बोलत असते. समोर टेबलवरती आप्पांचा जो फोटो ठेवलेला असतो आबा ती फोटोकडे बघत असते. दुसरीकडे इन्स्पेक्टर जे असतात ते आभाला बोलतात की काही जर माहिती समजली तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. त्यावर आबा हो असं बोलते. दुसरीकडे आता आरुषी जो आहे तो इकडे कॉलेजमधील विद्यार्थ्यांशी बोलत असतो. तेव्हा इकडे पर्णिका जी आहे ती समोर असते. त्यानंतर इकडे आरुष त्या विद्यार्थ्यांना बोलतो की मला एक सांग, राजा कसा चालतो तसं चाल बघू बरं, त्या मुलाला बोलत असतो. दुसरीकडे पर्णिका जी आहे ती आता सर्व मुलींसमोर जे काही पुस्तक आहे ते वाचत असते आणि तिच्या पाठीमागे बाकीच्या मुली वाचत असतात. तेवढ्यामध्ये पर्णिकाला थोडासा खोकला येतो. आरुष जो आहे तो एका मुलाला ह्या पर्णिकाला पाणी देण्यासाठी सांगतो. त्यावर इकडे दुसरी एक मुलगी जी असते गिरिजा, ही गिरिजा जी आहे ती पर्णिकावर खूप रागाने बघत असते आणि तेव्हा गिरिजा बाकीच्या मुलींना सांगते की ही कसं बोलते, अगदी खोकून खोकून बोलते मध्ये मध्ये. तेव्हा आरुष जो आहे तो ह्या गिरिजाला बोलतो की जाऊ दे, तिला खोकला येतोय. तेव्हा पर्णिका तिच्याकडे रागाने बघते. तर इकडे आता ही गिरिजा जी आहे ती स्वतः वाचू लागते आणि तिच्या पाठीमागे बाकीच्या मुली वाचत असतात कारण पर्णिकाला खोकला येत असतो. त्यानंतर गिरिजा जी आहे ती बोलू लागते की माझ्या हृदयाची तळमळ जी आहे ती खूप असह्य बोलू लागली आहे. मी काय म्हणते सर, सर, मनुष्याला जर कॉन्फिडन्स असेल ना तर माणूस कुठेही जाऊ शकतो, असंही गिरिजा जी आहे ती या आपल्या आरुषला सांगत असते. तेव्हा आरुष तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर इकडे गिरिजा बोलते की सर, मी फक्त हे नाटक वाचत नाही आहे, आपल्याला इथे परफॉर्मसुद्धा करायचं आहे. त्यावर पर्णिका तिच्याकडे बघते. त्यानंतर इकडे गिरिजा लगेच बोलते की दोन पुस्तकातील जे काही संदर्भ आहे ते सर्व प्रॅक्टिकली उतरवायचे नाहीत आपल्याला, असंही गिरिजा बोलत असते. दुसरीकडे आता आबा जी आहे ती इकडे सर्व आप्पांच्या रूममधील जे सर्व पुस्तके असतात ते सर्व कापडांमध्ये बांधून ठेवत असते आणि खूप पुस्तकं असतात बरं का ह्या आप्पांच्या घरामध्ये, त्यांचा तो एक अभ्यास असतो. आबा जी असते, आबा ही आपल्या मनाशी बोलते की आप्पा तुम्ही मला सोडून गेलेत, परंतु मला तुमची खूप आठवण येते हो आप्पा, असंही आबा ह्या आप्पांना बोलत असते. तेवढ्यामध्ये आता जी काय आप्पांची पुस्तकं रूममध्ये असतात ती सर्व पुस्तकं जी आहे ती आबा ठेवत असते, मांडणीमध्ये लावत असते. तेवढ्यामध्ये काजळमाया पुस्तक जे आहे ते आपल्या ह्या आबाच्या हाती लागतं आणि आबा इतकी काही खुश होते. आबा लगेच बोलते की हे बघा आप्पा, तुम्ही जगासाठी नाहीत परंतु माझ्यासाठी आहेत आप्पा. बघा तुम्ही मला हे काजळमाया पुस्तक जे आहे ते सापडून दिले, कारण हे पुस्तक वाचल्यामुळे मला खूप मोठे प्रश्न जे आहेत ते माझ्यासमोर उलगडणार आहे, असं आबाही आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे आपली ही गिरिजा जी आहे ती आपल्या ह्या आरुषला खूप प्रश्न विचारत असते. पर्णिकाही आरुषला बोलते की मी सुद्धा काम करू शकते यामध्ये. आरुष बोलतो की मला हे नाटक बसवणं खूप कठीण वाटतंय. त्यावर इकडे पर्णिका जी आहे ती आरुषला बोलते की आरुष सर, मी वाचू का आता? नंतर इकडे आता पुन्हा पर्णिका जे नाटक आहे ते सुद्धा वाचत असते आणि इकडे गिरिजाही वाचत असते. त्यानंतर इकडे आता जे नाटक आहे त्यामध्ये कुणी कुणी काय बोलायचं हे सर्व आरुष जो आहे तो पर्णिकाला सांगत असतो आणि पर्णिका अगदी आरुषकडेच बघत असते. आता इकडे आरुषकडे ही पर्णिका इतकं काही बारकाईने लक्ष देऊन बघत असते आणि तेव्हा या पर्णिकाचं लक्ष जे आहे ते आरुषवरून बाजूला होतच नसतं. इकडे पर्णिका खूप लाजत असते आणि गिरिजाही तिच्याकडे बघत असते. आता आबाने हे काजळमाया पुस्तक जे आहे ते आपल्या हातामध्ये घेतलेलं असतं आणि ती ते पुस्तक घेऊन हातामध्ये बघत असते. आता हे काजळमाया पुस्तक वाचून आपल्या आभाला सर्व सत्य समजणार असतं. त्यानंतर इकडे आभा आता ते पुस्तक जे आहे ते सर्व जेव्हा उचकून बघते आणि बोलते की जी चेटकीण आहे तिला आपण कसं ओळखायचं, असं या पुस्तकामध्ये सर्व लिहिलेलं आभाही वाचत असते. चेटकीण ज्या आहेत त्या मनुष्यापासून कशा लांब राहतात आणि जवळ आल्यावर कशा राहतात हे सर्व त्या पुस्तकामध्ये आता ह्या आबाला समजत असतं. त्यानंतर इकडे आपल्या ह्या गार्गी मॅडम ज्या आहेत ते सर्व आबाला जे सांगत असतात ते सुद्धा सर्व आबाला आठवतं आणि आबा अजून ते पुस्तक पुढे उलगडून वाचतच असते.
आता पर्णिका जी आहे ती ह्या आरुषला बोलते की अहो, आपलं नाटक कधी बसणार आणि हे सर्व फिक्स कधी होणार, कारण वेळ तर खूप वाया चाललेला आहे. नंतर इकडे आता हा आरुष जो आहे तो ह्या पर्णिकाला बोलतो की इथे जर आबा असती ना तर सर्व सत्य समजलं असतं बरं का. अहो बघा, आबा जी आहे ती खूप चांगली मुलगी आहे आणि इतकं काही चांगलं ती व्यवस्थित माणसाला सांगते, असं पण इकडे हा आरुष जो आहे तो सर्वांना आबाचं कौतुक करत बोलत असतो. त्यानंतर इकडे आरुष जो आहे तो बोलतो की माणसाच्या वाक्यामध्ये काय शब्द असतात आणि त्याचा आपण कसा उच्चार करायचा, कसं काय अर्थ काढायचा, हे सुद्धा सर्व जेव्हा आरुष बोलत असतो तेव्हा इकडे ही पर्णिका जी आहे ती आरुषला इतकी काही मोठमोठ्याने ओरडत असते आणि आरुषचा गळा ह्या पर्णिकाने पकडलेला असतो आणि पर्णिका ही आरुषला बोलते की त्या आभाचं नाव जे आहे ते माझ्यासमोर घ्यायचं नाही अजिबात. आता पर्णिका आरुषचा गळा सोडायला तयार नसते. आता हे सर्व पर्णिकाने एक स्वप्नामध्ये बघितलेलं असतं. तेव्हा मात्र इकडे आरुषचं लक्ष पर्णिकाकडे जातं आणि आरुष बोलतो की पर्णिका, लक्ष कुठं आहे तुझं? तेव्हा इकडे पर्णिका बोलते की नाही सर, काही नाही. आता तेवढ्यामध्ये आरुषला खूप खोकला येतो. आरुष लगेच पिण्यासाठी पाणी घेतो आणि आरुष हा पाणी पित असतो आणि पर्णिकाला आता काय बोलावं ते सुचत नसतं. आरुष बोलतो की चला, आपल्याला वेळ कमी आहे, पटकन आपण हे पूर्ण करून घ्यायचं आहे, कंप्लीट करायचं आहे, आबा येईल. त्यानंतर इकडे आरुष पुन्हा या आपल्या सर्वांना सांगतो की तुम्हाला आत्ता आबाच्या बाबतीत मी जे सांगितलंय ते कळलंय ना, असं जेव्हा आता आरुष पुन्हा बोलत असतो तेव्हा मात्र पर्णिकाला खूप राग येतो. दुसरीकडे आपली ही आबा जी आहे ती या चेटकिनीचं प्रतिबिंब जे आहे ते कधी आरशात दिसत नाही, अगदी पाण्यामध्ये सुद्धा नाही आणि कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये सुद्धा चेटकिनीचं जे काही प्रतिबिंब आहे ते कधीच येत नसतं, असं त्या पुस्तकामध्ये आता ह्या आबाने वाचलेलं असतं. आणि जेव्हा ही आबा वाचत असते त्यावेळेस ज्यावेळेस इकडे आपल्या आरूचं प्रमोशन झालेलं असतं आणि जेव्हा कॅमेरेमध्ये फोटोग्राफरवाला ते फोटोशूट करत असतो त्यावेळेस ह्या पर्णिकाचा जो फोटो आहे फोटोग्राफरला फोटोच काढता येत नसतो आणि हे सर्व आता ह्या आबाला आठवू लागतं. इकडे आता ही आबा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की ह्या सर्व गोष्टी तर माझ्या मनात खूप भीती निर्माण करायला लागलेल्या आहेत, कारण हे सर्व सत्य तर घडतंय, असंही आपली आबा बोलत असते. आता आरुष जो आहे तो पर्णिकाची सर्व प्रॅक्टिस घेत असतो, कारण जे नाटक आहे ते बसवायचं असतं. त्यानंतर गिरिजा आणि पर्णिका ह्या दोघींमध्येच हे नाटक जे आहे ते बसवायचं असतं. तर गिरिजा बोलते की सर काय आहे, अहो हिचं इंजिन थंड पडलंय वाटतं, हिला काहीच बोलता येत नाही आहे, ही मध्ये मध्ये अडखळते, असं गिरिजा जेव्हा बोलत असते तेव्हा बाकीच्या मैत्रिणी हसत असतात. आता ही पर्णिका त्यांच्याकडे खूप रागाने बघत असते. तेव्हा इकडे हा आरुष त्या मुलींना बोलतो की तुम्ही हा रोल करता का? तेव्हा गिरिजा बोलते की सर मी करू का हा रोल?
तर इकडे पर्णिकासमोर जाऊन बसते आणि लगेच या आरुषला बोलते की सर, मी इथे इनफॅक्ट वाक्य बोलून दाखवते तुम्हाला, कारण चालायला लागलं की मी विसरते, असं पर्णिका बोलत असते. तेव्हा आरुष बोलतो की नाही पर्णिका, असं नाही चालणार, चल इकडे ये, असं म्हणत इकडे आरुष पर्णिकाचा हात पकडतो आणि बोलतो की इथे सेंटरला उभी राहा आणि पावले पावले पुढं जायचं आणि मग बोलायचं, असं आरुष या पर्णिकाला सांगतो. त्यानंतर इकडे पर्णिका जी आहे ती उठते आणि थोडीशी पावले चालत चालत, एक राजा होता, त्याला बघितल्यापासून माझ्या मनामध्ये जो विरह होता तो खूप वाढायचा, असं ती पर्णिका थोडं थोडं बोलायचा प्रयत्न करत असते आणि मध्ये मध्ये अडखळत जेव्हा असते तेव्हा पूर्ण बाकीच्या मुली हसायला लागतात. इकडे आरुष पर्णिकाला बोलतो की अगं पर्णिका, तू आता मध्ये उभी राहणार आहे का? तेव्हा इकडे पर्णिका जी आहे ती आरुषला बोलते की बघत असते, कारण आभा तिथे आलेली असते. आता इकडे आरुष जो आहे तो पर्णिकाला बोलतो की बस इथे खाली, तू आता बघ तुला आभा किती छान नाटक करून दाखवते ते. आता आभा जी आहे ती लगेच अगदी छान प्रकारे उभी राहते आणि अगदी छान प्रकारे रोल जो आहे नाटकाचा तो सर्व दाखवत असते. आता आरुष खूप खुश होतो. आणि तो स्वतः या पर्णिकाच्या समोर आपल्या ह्या आभाच्या समोर जातो आणि जो काही नाटकाचा रोल आहे तो पूर्ण करत असतो आणि तेव्हा पर्णिका खूप रागाने बघत असते. त्यानंतर इकडे आता आभा आणि आरुष इतकं काही तो नाटकाचा छान रोल करत असतात आणि पर्णिका त्यांच्याकडे रागाने बघत असते, कारण तिला वाटत असतं की आरुषच्या जवळ फक्त मीच असावं. आरुष आणि आभा जे आहे ते इतकी काही छान तो नाटकाचा रोल करत असतात आणि ते सर्व बघून ह्या पर्णिकाचा खूप जळफळाट होत असतो, कारण आता सर्व कॉलेजच्या मुलींसमोर आरुषने ह्या आभाचा हात हातामध्ये घेतलेला असतो आणि तिची प्रेयसी जी आहे ह्या आरुषची ती आभाच आहे असं ह्या नाटकामध्ये रोलचं काम जे आहे ते दोघांनी केलेलं असतं आणि हे सर्व बघून पर्णिकाचा खूप जळफळाट होत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.